आगामी स्थानिकच्या आधी सांगली जिल्ह्यात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे राजकारण तापण्यास सुरुवात झाली आहे. भाजपच्या दोन आमदारांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील या यांना धक्का देण्याचं आता मनावर घेतल्याचं दिसत आहे. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुढच्या काही दिवसात जिल्ह्यासह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा धुरळा उडणार आहे. त्याआधीच येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या राजकारणास उकळी आली आहे. बँकेतील कथित घोटाळ्याच्या चौकशीवरील स्थगिती उठण्याची शक्यता आहे. त्यामुळं स्थानिकच्या आधी भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना धक्का देण्याचं मनात घेतल्याचं बोललं जातंय. तर ही स्थगिती उठवण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांनी आपली ताकद पणाला लावली. जिल्हा मध्यवर्ती बँकेत नोकर भरतीपासून अन्य व्यवहारात गैरव्यवहाराचा आरोप जयंत पाटील यांचे निकटवर्तीय तथा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनीच केला होता. त्यांनी हा आरोप महाविकास आघाडी सरकारच्या काळात करताना सहकार विभागाकडं तक्रार केली होती. तर त्यावेळी दिलीप पाटील हे जिल्हा बँकेचे अध्यक्ष होते. त्यावेळी या प्रकरणावर कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी सुरू झाली होती. या चौकशीला स्थगितीचा ब्रेक लागला होता. पण आता महायुती सरकारच्या काळात मागील सरकारमधील सहकार मंत्र्यांनी दिलेली स्थगिती उठण्याचे संकेत आहेत. या प्रकरणी चार जून रोजी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासमोर अंतिम सुनावणी होणार आहे. मंत्री पाटील यांनी अधिवेशनात या चौकशीवरील स्थगिती उठवणार असल्याचं यापूर्वीच जाहीर केलं होतं, पण अद्याप ती उठवली नव्हती. पण आता आमदार गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांनी लावलेल्या ताकदीमुळं ही स्थगिती उठवली जाणार का याकडं आता सर्वांचं लक्ष लागलंय. बँकेच्या मागील संचालक मंडळाच्या काळात झालेल्या कथित गैरकारभाराच्या तक्रारीवर चाचणी लेखापरीक्षण करण्यात आलं होतं. त्यानंतर बँकेची कलम त्र्याऐंशी अंतर्गत चौकशीही झाली होती. या चौकशीदरम्यान तक्रारदारांनी केलेल्या काही आरोपात तथ्य आढळलं होतं. तर बँकेचे सुमारे पन्नास कोटी अठ्ठावन्न लाखांचं नुकसान झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर या नुकसानीची जबाबदारी निश्चित करून वसुली करण्यासाठी सहकार वसुली करण्यासाठी सहकार अधिनियमातील कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी सुरू करण्यात आली होती. मात्र चौकशी सुरू होताच या विरोधात माजी संचालकांनी तत्कालीन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे अपील केले होते. त्यावेळी वळसे पाटील यांनी चौकशीला स्थगिती दिली होती. आता या गोष्टीला वर्ष दीड वर्ष होत असून स्थगिती कायम आहे. दरम्यान या चौकशीवरील स्थगिती उठवण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांनी आवाज उठवला. या प्रकरणी संचालकांनी केलेल्या अपिलावर चार जून रोजी सहकार मंत्र्यांसमोर अंतिम सुनावणी होणार आहे. यावेळी सदर चौकशीवरील स्थगिती उठवण्यात येईल असे संकेत आहेत.
सहकार मंत्र्यांनी स्थगिती उठवली तर बँकेचे माजी संचालक व काही विद्यमान संचालक चौकशीच्या फेऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. तर जयंत पाटील यांच्या बँकेतील सत्तेला सुरुंगही लागू शकतो, अशाही चर्चा सुरू झाल्या आहेत.